लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक पुणे रोडवरील बजरंगवाडी परिसरात गेल्या रविवारी रात्री दोन गटातील वादातून संशयितांनी धारदार शस्त्रे, लाठ्याकाठ्यांचा वापर करत एकमेकांवर प्राणघातक हल्ला करत दंगलीचा प्रकार घडलेला होता. या प्रकरणात Mumbai नाका पोलिसांनी अटक केलेल्या अडगाव पोलीस ठाण्याचा कर्मचारी इरफान शेख यास अखेर पोलीस आयुक्तांच्या आदेशान्वये सेवेतून निलंबित करण्यात आलेला आहे. संशयित शेखचे यापूर्वी गुन्ह्यात अटक केलेल्या मुख्य संशयित जुबीन सय्यद याच्याशी असलेले संबंध तपासात समोर आलेले असून MD अंमली पदार्थ खरेदी विक्रीच्या व्यवहारातून ही हाणामारीची घटना घडल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. बजरंगवाडी दंगल प्रकरणाचा Mumbai नाका पोलिसांनी तपास करत दोनही गटातील संशयितांविरोधात खुनाचा प्रयत्न करणे, दंगल करणे आदी गुन्हे दाखल केलेले आहे. त्यात अभिषेक जाधव, राहुल ब्राह्मणे, नवाज खान आणि त्याच्या इतर साथीदारांसह खडकाळी येथील जुबीन मोहम्मद सय्यद, मतीन रुबाब शेख, जफर शेख, इसुफ शेख, रजा आणि इतर 7 संशयितांविरोधात गुन्हा दाखल आहे. दोनही गटांमधील 8 संशयितांना आतापर्यंत अटक झाली आहे. दरम्यान पोलिसांनी तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तपास केला असता घटना घडली त्यावेळी तेथे अडगाव पोलीस ठाण्यातील गुन्हे शोध पथकातील अंमलदार इरफान शेख हा देखील हजर असल्याचं स्पष्ट झालं. सखोल तपासात इरफान शेख सोबत इतर संशयित आरोपींनी मोबाईलवरून संपर्क साधून संवाद साधल्याचं देखील उघड झालेलं आहे. पोलिसांनी त्यास गुरुवारी रात्री उशिरा अटक केली. संशयित जुबीन आणि पोलीस अंमलदार इरफानचे कॉल डिटेल्स पोलिसांनी जप्त केलेले आहेत. इरफानला 2 दिवसाच्या पोलीस कोठडीनंतर न्यायालयानं न्यायालयीन कोठडी सुनावल्यानं त्याची रवानगी आता मध्यवर्ती कारागृहात करण्यात आलेली आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.